दिवसेंदिवस द्राक्ष शेती करणं अत्यंत संकटाचं होत आहे. मोठ्या प्रमाणात मजुरी आणि भांडवल खर्च करून देखील द्राक्ष शेतीवर कधी बाजारभाव तर कधी गारपीट तर कधी कोरोनासारख्या आजाराच्या थैमानामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतोय. निफाड तालुका प्रामुख्यानं द्राक्षाची पंढरी म्हणून ओळखला जातो. नाशिक आणि निफाडच्या द्राक्षाची संपूर्ण देशात नव्हे तर जगभरात ओळख आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून ही द्राक्ष शेती धोक्यात आल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या द्राक्ष बागा तोडून टाकायला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा तोडून पर्यायी इतर पिकं लागवड केली आहेत. मात्र निफाड तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकरी अनिल गवळी यांनी आपल्या द्राक्ष बागेमध्ये एक आगळावेगळा प्रयोग करत तब्बल 1 एकर पेरूची लागवड द्राक्ष बागेमध्ये केली. द्राक्ष शेतीवर अवलंबून न राहता पेरूची लागवड करत त्यांनी आता निफाड तालुक्यातील व परिसरातील शेतकऱ्यांना एक संदेश दिलाय. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत जवळ असणाऱ्या बेहडे गावातील अनिल गवळी यांच्याकडे 4 एकर द्राक्षबाग आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून अनेक अडचणी द्राक्ष बागेवर येत असल्यानं घरच्यांनी द्राक्ष बाग तोडण्याचा सल्ला दिला. मात्र गवळी यांनी द्राक्षबाग न तोडता त्या द्राक्षबागेत काहीतरी नवीन प्रयोग करावा म्हणून व्हॉट्सॲपवर एका ग्रुपच्या माध्यमातून माहिती घेऊन सदाबहार जातीच्या एका पेरूची लागवड आपल्या द्राक्षबागेत केली. सदाबहार जातीचा हा पेरू लागवडीनंतर 7 ते 8 महिन्यातच पहिला बहार देत असतो. त्याचप्रमाणे अनिल गवळी यांनी सुरुवातीचा पहिला बहार धरला असून साधारणपणे फेब्रुवारी मार्चमध्ये हे पेरू विक्रीसाठी येतील. साधारणपणे 50 ते 60 रुपये किलो विक्री होणाऱ्या पेरूमधून एक चांगलं उत्पन्न यावर्षी निघेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. यामुळे अशा प्रकारचे बोनस उत्पादन प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या शेतीमध्ये करावे व द्राक्ष शेतीला पर्याय शोधावा असं आवाहन द्राक्ष उत्पादक आणि प्रयोगशील शेतकरी अनिल गवळी यांनी केलंय.
नमस्कार, मी अनिल रामराव गवळी, राहणार बीड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी आता आपण सध्या बघताय हा सदाबहार पेरू लावला आहे मी. तर आपण बघताय पूर्वीपासून आपण पारंपरिक पीक शेती, आपली द्राक्ष पीक आपण नेहमी करतो. आता द्राक्षावर तुम्हाला माहिती आहे त्याच्यावर भरपूर संकट, पाणी, पाऊस आणि खर्चाचा ताळमेळ बसत नाही, उत्पन्न त्या मापात नाही आणि दिवसेंदिवस जर भयच चालली शेती, तर त्याला काहीतरी पर्याय म्हणून मी एक हा पर्याय शोधला. एक आमचा साई माऊली ग्रुप आहे, त्या ग्रुपतर्फे एक पेरूची लागवड करू आपण आणि बागात द्राक्ष बागेत पेरू ही संकल्पना बरी वाटली मला. आणि एक प्रायोगिक तत्वावर मी फक्त 1 एकर पेरू लावला आहे आता.
आणि तो लावण्याचा उद्देश हा, समजा भविष्यात बागाचा आपण काढू शकतो, तर बाग काढायला मला एक वर्ष गेलं असतं, तो वर्षभर थांबून आपण पेरू लावू शकतो. तर ते वर्ष वाया न जाता योगायोगानं माझा मी पेरू लावला आणि द्राक्ष बागा पण खूप खूप जोरात आला, द्राक्ष झाला आणि पेरू पण सक्सेस झाला. आणि तर याच खास माझं म्हणणं आहे का प्रत्येक शेतकऱ्यांनी काहीतरी पारंपरिक शेती न करता काहीतरी फळशेती वळायला पाहिजे आणि काहीतरी नवीन आपण केलं पाहिजे. काय होतं, दिवसेंदिवस अवकाळी आपण बघतो. आता एक 4-5 वर्षापासून द्राक्षाचं पूर्ण पीक धोक्यात आलं आहे आपल्याला. आपण भरमसाठ खर्च करणं, औषधांचा खर्च, मजुरी खर्च आणि त्याच्या प्रमाणात उत्पन्न आणि भाव भेटणं शाश्वत राहिलं नाही. तसा हा पेरू हा शाश्वत म्हणून मी पेरू लावला आहे का याला कमीत कमी 50च्या खाली हा विकत नाही. आणि हा याचं उत्पन्न एकरी 35 ते 40 टन एकरी उत्पन्न आहे आणि प्रत्येक दरवर्षी एक झाड कमीत कमी 20 किलो उत्पन्न देतं. समजा ठीक आहे, 20 किलो जर पकडलं, 15 किलो जरी उत्पन्न या झाडाने मला दिलं तरी मी याच्यातून चांगल्यापैकी उत्पन्न घेऊ शकतो. म्हणून हा निर्णय मी घेतला आहे. आणि बागाचा काही भरोसा राहिला नाही दिवसेंदिवस, तर ते बागेत ठेवून हा पेरूचा उत्पन्न घ्यायला मी सुरुवात केली.
Baswant NH3 Digital करिता सुरेश पगारे, पिंपळगाव.